ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथील बाळासाहेब ठाकरे नगर परिसरात गॅसचा स्फोट, सुदैवाने जीवितहानी टळली. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील बाळासाहेब ठाकरे नगर परिसरात राहणाऱ्या धीरज जमादार यांच्या घरामध्ये गॅसचा स्फोट झाला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ठाकरे नगर परिसरामध्ये धीरज जमादार हे आपल्या कुटुंबियांसमवेत राहतात. गुरुवारी सकाळी साडेआठच्या सुमारास धीरज जमादार यांनी वापरात असलेली गॅस टाकी संपल्याने नवीन गॅस टाकीची जोडणी केली. त्यानंतर थोड्याच वेळात गॅस टाकीने अचानक पेट घेतला. त्यावेळी घरातील सर्वजण भीतीने घराबाहेर पडले. या स्फोटामध्ये घरातील प्रापंचिक साहित्यासह मोठे नुकसान झाले. सदरची घटना घडताच धीरज जमादार यांनी गॅस एजन्सी चालक यांना याबाबत फोनवर करून माहिती दिली, परंतु गॅस एजन्सी चालक येण्यास खूप विलंब लागला. तोपर्यंत घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालं. यावेळी आजूबाजूच्या नागरिकांनी पाण्याच्या साहाय्याने ही आग आटोक्यात आणली व पुढील होणारा अनर्थ टळला. गॅस एजन्सी चालक यांनी फोन केल्यानंतर एक तासानंतर घटनास्थळी येऊन फोटो काढून घेतले व पुढील तपासासाठी गॅस एजन्सीचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे पाठवून देतो असं सांगत हाय प्रेशर रेग्युलेटरचा वापर केल्याने सदरचा प्रकार घडल्याने त्यांनी सांगितलं व आपली जबाबदारी झटकून दिली. मात्र मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या एच पी गॅस एजन्सीचे कार्यालय आहे, परंतु कार्यालयापासून घटनास्थळी येण्यास त्यांनी तब्बल एक तास लावल्याने उपस्थित नागरिकांनी गॅस एजन्सी चालक यांच्याबद्दल संताप व्यक्त केला. तसेच सायंकाळपर्यंत एजन्सीचे कोणतेही अधिकारी घटनास्थळी आले नसल्याने या एजन्सी विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करणार असल्याचं जमादार कुटुंबियांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.